देवेंद्र फडणवीस सरकारनी, एकनाथ शिंदे सरकारनी आणि आता देवेंद्र फडणवीस सरकारनी मराठा समाजाला त्याचं सामाजिक सर्वेक्षण झालं, आर्थिक सर्वेक्षण झालं आणि हे सर्वेक्षण करून जे जे काही द्यायचा प्रयत्न करताय आमचं सरकार करताय. आता ओबीसीतनं आरक्षण द्या. तीनशे त्रेपन्न जाती ओबीसीमध्ये आहेत, अठरा पगड जाती, बारा बोलते जरा आहे आणि या जाती आधीच थोडं आरक्षण कमी आहे आणि त्यातनं मग आरक्षण काढून यांना द्या मराठा समाजाला. त्यापेक्षा एकामेकाच्या ताटातलं आरक्षण कमी न करता वेगवेगळ्या समाजाला त्यांच्या त्यांचा जे हक्क आहे तो मिळाला पाहिजे. याचा हक्क डावलून याला देणे, याचा हक्क डावलून याला देणे हे काही योग्य होणार नाही. सरकार याबद्दल योग्य विचार करत आहे आणि त्या ठिकाणी सरकारने यापूर्वीही आंदोलन करताना सांगितलं आहे. इकडे ओबीसी आंदोलन करते आहे, तिकडे मराठा आंदोलन करते आहे, पण कोणाच्याही ताटातलं कोणातून काढून या ताटात देऊ नये अशी आमची भूमिका आहे.
सर, पण शिष्टमंडळ अजूनही जाऊन भेटलं नाही सरकारचं आज शेवट.
नाही, सरकार तर आमची उपसमिती जी आहे त्याचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आहे, यावर ते काम करतायत आणि मराठा समाजाच्या उपसमितीवर यापूर्वी चंद्रकांतदादा पाटीलजींनी मोठं काम केलं, आता राधाकृष्ण विखे पाटीलजी काम करतात आहे. आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी त्या काळात काम केलं, देवेंद्रजींनी तर कायदाच त्या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणाचा केला, तो उद्धव ठाकरेच्या काळात तो नामंजूर झाला. आता पुन्हा एकदा आमचं सरकार मराठा समाजाच्या करता काम करताय. आमची उपसमितीचे जे राधाकृष्ण विखे पाटील आहे ते या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे.